हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. साधारणपणे दोन तास झालेल्या पावसानं नदीला पूर आलाय आणि पुराच्या पाण्यानं रस्ता वाहून गेलाय. यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहताय. हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. साधारणपणे दोन तास झालेल्या पावसानं नदीला पूर आलाय आणि पुराच्या पाण्यानं रस्ता वाहून गेलाय. यामुळे या ठिकाणी वाहतूक ठप्प झाल्याची पाहायला मिळते. औंढा नागनाथ तालुक्यातील रामेश्वर परिसराला ढगफुटी सदृश्य पावसानं झोडपलंय. दुपारी एक वाजेदरम्यान मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाचा जोर वाढत गेला आणि पावसानं रौद्र रूप धारण केलं. ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले. या मुसळधार पावसामुळे या ठिकाणची नदी आहे त्या नदीला पूर आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. यामुळे औंढा नागनाथ ते जिंतूर जाणाऱ्या महामार्गावरील वाहतूक बंद झाली आणि वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या. या पुरामुळे रामेश्वर येथील काम सुरू असलेल्या पुलाच्या ठिकाणचा रस्ता वाहून गेलाय. सध्या पूल दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय. या ठिकाणचे दृश्य तुम्ही पाहताय. हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पावसानं चांगलं झोडपून काढलंय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.